नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपण कसे आहेत? चांगले असतान, सुखी राहा. आणि हे माझा पहिला ब्लॉग आहे. पहिल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. काय करायचं? चहा चालू आहे. हे बघा मित्रांनो, हे आपलं घर आहे. कोणाला वाटतं मित्रांनो, स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक करते. पलीकडे चहा टाकलाय, चहा चालू आहे पलीकडे. आणि इथं तेल आणलंय, दूध पूड आणलाय, खारी आणली. खारी दहा रुपयाला आहे मित्रांनो खारी.
आले का लेकरं ट्युशन?
मित्रांनो, कॅटलीमध्ये तेल टाकाय चालू आहे.
शाळा लवकर भरायली काय आता? दहा कुठं वाजलेत अजून? खरं ट्युशनला गेलते का नव्हते?
आधी ढक्कन काढतो.
बर, गेलते का? म्हणलं शाळा शाळा लय लवकर भरायली या. काय करायला? बर, छकुली सांगतोय. बर, काय नाही, ते कोण हाय ना सगमा तायडे ते देतो म्हणलं की कागद, म्हणलं छकुलीचं काष्ट काय ताय. हा, फरक आहे ना. तायडे छकुलीचं तायडे आहे आणि ते तेलगावून आम्ही मागून घेतलं होतं ते तायड आहे.
मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटद्वारा द्यायचं. आणि ज्याने ज्याने प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं आहे त्यांचं मी पुढच्या व्हिडिओमध्ये ज्याने ज्याने बरोबर दिलं आहे त्यांचं नाव देईल. तर स्वयंपाक चालू आहे बघा, चपात्या चालू होता,
हाय.
चपात्या चालू.
पडले पडले.
मित्रांनो, पुण्याला आहे मी काम करायला आणि काम काय आपलं खास नाही, जे लागेल तेच. हे घरकाम करायला जाते. मित्रांनो, तिला कामाला जायला उशीर व्हायला, त्याच्यामुळं लसूण सोलायला लागलं, मदत करायला लागलं. दोघाला बी कामाला जायचं म्हणल्यावर मदत करावं लागते, कारण उशीर झाला तर परत मालक खवळते, विचार करते उशीर का झाला, काय काय नो बाय नो सगळे चालूच असते. तर मित्रांनो, प्रश्न असा आहे की त्यांचं उत्तर कमेंटमध्ये द्या. पाची पांडवाची माय कोणती, तिचं नाव काय आहे ते सांगा कमेंटमध्ये. परत सांगतो, ज्याने ज्याने कमेंटमध्ये बरो बरोबर उत्तर देईन त्याचं पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्यांचे डिटेल नाव मी घेईन. लसण काय निघायला गेला मित्रांनो. <laughs> लसण सोलायचं बी एक टफ काम आहे. मित्रांनो, जे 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 नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. मराठी मातीतला माणूस आहे आणि महाराष्ट्रामधला आहे, नवीन ब्लॉग आहेत. तुमचा सपोर्ट राहील तर आणखीन चांगलं राहील. मला माहिती आहे की मराठी माणूस मराठी माणसाला साथ देतोय आणि सपोर्ट करणार, सबस्क्राईब करणार, जेणेकरून पुढच्या व्हिडिओला आम्हाला उत्सुकता वाढेल तुम्ही लाईक जर केली तर. आणि लाईक म्हणजे त्यांनी काय पैसे वगैरे काय भेटत नाही, तर तेच की तुम्ही चांगले, आम्ही काम चांगलं केलं आहे, तुम्ही लाईक त्याच्याविषयी दिले म्हणून पुढच्या व्हिडिओला आणि उत्सुकता भेटते काहीतरी करण्यासाठी. मित्रांनो, शेवटी झाला लसण सोलायचा. टफ फाईट आहे लसण निसायचा बी सोलायचा बी, माझी ते आपल्या वस्तू काम नाही.
चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. हे आपल्या चपात्या बी झाल्या. आमच्या इकडे चपात्या म्हणतात, तुम कोणाच्या इकडे पोळ्या म्हणतात, काय म्हणतात. हाय कर पुढे. स्वयंपाक चालू आहे मित्रांनो, बघा ह्या पद्धतीनं इथं पीठ मळलेलं, इथं एकदाच पीठ मळतो. काय सगळीकडे एकदाच पीठ मळतात, काय ते काही सांगायची गोष्ट नव्हती, पण पद्धतीने सांगितले. काय झालं का? काय कुटायचं का?
हा,
दे ना मग.
कांदा टमाटर चिरायचं.
हो दे, उशीर व्हायला तुला बी जायला परत उशीर व्हायला मित्रांनो, त्याच्यामुळे हातभार लावावं लागतं. भावाने आत्तापर्यंत ज्याने ज्याने बघितले त्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. परत भेटू एक नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ब्लॉगमध्ये.